पुण्यातील भर रस्त्यावर अश्लील चाळे करणारा Gauravahuja सातारा पोलिसांच्या ताब्यात. सोशल मीडियावर माफीनाम्याची व्हिडिओ व्हायरल करून पोलिसांना देत होता गुंगारा. आपल्या गैरकृत्याचा पश्चाताप होत असल्याची कबुली देत गौरवने सोशल मीडियाच्या माध्यमातून पुणेकरांची मागितली माफी. पुण्यातील येरवडासारख्या गजबजलेल्या परिसरातील भर रस्त्यातच लघुशंका करून अश्लील चाळे करणारा आणि पुणेकरांच्या संस्कृतीला बदनाम करणारा Gauravahuja अखेर सातारा पोलिसांच्या जाळ्यात सापडलाय. आपल्या केलेल्या कृत्याचा पश्चाताप करत सोशल मीडियावरती व्हिडिओ अपलोड करून त्याने माफी मागत आपण कराड पोलिसांना शरण जाणार असल्याचं म्हटलं होतं. त्यानुसार सातारा पोलिसांनी आपली गोपनीय यंत्रणा हलवून अखेर गौरव आहुजाला ताब्यात घेतलाय. गौरव हा कराडमध्येच असल्याची माहिती सातारा पोलिसांना गोपनीय सूत्रांकडून मिळाल्यानं त्याला पकडण्यासाठी पोलिसांच्या विविध पथकांकडून सापळा रचण्यात आला होता. अखेर गौरव आहुजाला सातारा शहरातील पोलीस मुख्यालयाच्या परिसरात अटक करण्यात आली असून तो सातारा पोलिसांच्या ताब्यात आहे. सोशल मीडियावर विविध व्हिडिओ अपलोड करून तो पुणे पोलीस आणि सातारा पोलिसांना गुंगारा देत होता. अखेर त्याचा तपास करत सातारा पोलिसांनी गौरवला ताब्यात घेतलंय. अधिक चौकशीसाठी त्याला सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्यासमोर देखील उभं करण्यात आल्याची माहिती समोर येते. त्याचा सखोल तपास केल्यानंतर त्याला सातारा पोलिसांकडून पुणे पोलिसांकडे वर्ग केला जाणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलिसांनी दिली आहे.